देगा देवा
लहानपण देगा देवा.
आम्ही प्रचंड भांडलो होतो आणि आम्ही भांडलो नाही तर कार्यक्रम चांगले होत नाही.
तुमचं एक क्लबची रील खूपच व्हायरल झालेली आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स आलेल्या.
त्यामुळे आम्ही भांडतो, मग आम्ही एकमेकांशी बोलत नाही.
स्टेजवर एकमेकांना तर मारू नाही शकत किंवा काही बोलू नाही.
अभंगासाठी एखादा मंच ठरलेला असतो का?
ॲक्च्युली तेव्हा आंबेडकर जयंती होती आणि पूर्ण भारतामध्येही <laughs> ड्राय डे होता. त्यामुळे अभंग पसरवण्यासाठी क्लब किंवा एखादं कोणतंही ठिकाण, त्याला लिमिटेशन नाही आहे.
मंच तेव्हाच बनतो जेव्हा समोर ऑडियन्स असतो.
तिकडे दोन्ही कार्यक्रमाच्या दोन्ही कार्यक्रमाच्या वेळी लाईट गेलेला.
लाईट गेली आणि आपण
लाईट गेले, पूर्ण बंद झाले, आम्ही अकोस्टिक गात राहिलोय.
बंद झाल्या. गात आणि ऑडियन्स गात आहे.
आणि पुढे येऊन आम्ही लोकांसमोर हे गायलोय आणि लोकांना कळलंय की ह्यांचे ह्यांचं सगळे
हो.
नमस्कार, मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. Abhang Repost सहा कार्टी माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही?
मस्त.
नथिंग.
नथिंग. आता मस्तपैकी परफॉर्मन्स झालाय. खरं तर यांचा खूप शो आहेत, आवाज देखील बसलाय. थोडक्यात आटपूया खरं तर. आता माझा पहिला प्रश्न की कॉन्फ्लिक्ट्स येत असतील काही ना काही, लाईक क्रिएटिव्ह कॉन्फ्लिक्ट्स, ते कसे तुम्ही सॉल्व्ह करता?
भांडतो आम्ही खूप.
खरं सांग.
दोन दिवसापूर्वी आम्ही प्रचंड भांडलो होतो आणि आम्ही भांडलो नाही तर कार्यक्रम चांगले होत नाही. त्यामुळे आम्ही भांडतो, मग आम्ही एकमेकांशी बोलत नाही, मग आम्ही स्टेजवर येतो आणि मग ते जे काय होतं ते त्याच्यापुढे होऊन जातं. That's how we solve the conflict.
कधी असं झालंय का की ऑन स्टेज कोणीतरी काहीतरी वेगळंच जरा म्हणजे लि- अं, काय म्हणतात ते म्युझिक चेंज करायचा प्रयत्न केलाय?
क्रिएटिव्हिटी टाईप.
हा, क्रिएटिव्हिटी.
हा, म्हणजे होतं, प्रत्येक कार्यक्रमाला होतं.
त्याला कोपअप कसं करता म्हणजे?
Creativity only breaks the conflict अशी असं तो टर्म आहे. म्हणजे काही क्रिएट करते होऊन जातं, म्हणजे ते एक्सेप्ट होऊन जातं एकमेकांना.
त्याला कोपअप करतो कारण आम्ही गेली दहा वर्ष एकत्र प्रॅक्टिस करतोय, त्यामुळे ते ट्युनिंग झालंय.
आणि कुठेतरी माहिती असतं की विराज काय व्हेरिएशन घेऊ शकतो. त्यामुळे विराज आणि दुष्यंतचं ते एवढं बॉन्डिंग झालं की त्याला माहिती आहे की त्याने जर ती व्हेरिएशन घेतलं तर याने काय करावं. तर असं प्रत्येकाचं झालेलं आहे प्रॉपर असं.
मग त्यावेळेला कधी असं होतं की इगो हर्ट झालंय, असं होतं का कधी?
कार्यक्रमात एक पर्सेंट पण नाही. कार्यक्रमाच्या आधी प्रॅक्टिस मध्ये शंभर टक्के.
आणि झाला तरी करणार काय? स्टेजवर एकमेकांना तर मारू नाही शकत किंवा काही बोलू नाही शकत.
कार्यक्रमात इगोचा विचार करण्या इतके आम्ही अ, नसतो, म्हणजे आम्ही- तेवढा विचार करण्या इतकं आम्हाला डोकं ब- रिकामं नसतं. बाकी तो विचार प्रॅक्टिस मध्ये.
बरं, मग तुमचं एक क्लबची रील खूपच व्हायरल झालेली आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स आलेल्या. एकंदरीत तुमची रिॲक्शन काय आहे आणि अभंगासाठी एखादा मंच ठरलेला असतो का, यावरती तुमचं काय मत?
अ, ह्याच्या मागचं तर एक आहे की खूप सारे असे मोठमोठे फेस्टिवल होतात ज्याला खूप सारे ब्रँड स्पॉन्सर असतात. आता तो जो क्लब होता त्याला तो ब्रँड स्पॉन्सर आहे, त्यामुळे it doesn't matter. आणि आम- आम- आम्हाला कळालं तू अ, कोणत्या दिवसाच्या, आणि ॲक्च्युली तेव्हा आंबेडकर जयंती होती आणि पूर्ण भारतामध्येही <laughs> ड्राय डे होता. त्यामुळे आम्हाला खूप सारे असे आले की अ, तुम्ही क्लबमध्ये परफॉर्म करताय, तर अभंग पसरवण्यासाठी क्लब किंवा एखादं कोणतंही ठिकाण त्याला लिमिटेशन नाही आहे. आम्ही वारीमध्ये रस्त्यावरही चालता चालता परफॉर्म केलं, आम्ही ऑडिटोरियममध्ये सुद्धा परफॉर्म करतो, कोण गात असेल तर त्यांच्या मैफलीमध्ये सुद्धा आम्ही परफॉर्म करतो अभंग. So there is no limit. त्यामुळे आम्हाला त्याचा ॲज सच तरी फरक नाही पडत बघायला गेलं तर.
मला असं वाटतं की मंच तेव्हाच बनतो जेव्हा समोर ऑडियन्स असतो आणि मंच बनवला जर आत्ता इथे आम्ही मंच, तुम्ही आम्हाला इथे गायला लावताय बरोबर, आता ही जागा योग्य नाही आपण असं म्हणू शकतो, एक स्टेज दिला आहे आपल्याला गायला, पण तेच आहे ना, आज चार लोक ऐकतायत आणि आम्ही काहीतरी पोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो जो जिथे आम्ही गाऊ तो मंच आहे आमच्यासाठी.
ऑन स्टेज अनेक काही प्रॉब्लेम्स येत असतात, तर त्याला कसे टॅकल करता? बेसिकली लाईट आली नाही किंवा काही म्युझिकचा इश्यू झाला तर त्या गोष्टी कशा होतात?
आमच्या दोन कार्यक्रमात तर अं, कुठे होता आपला कार्यक्रम?
लाईट गेले होते, आलेले नाही गेले.
काशीनाथ घाणेकर ऑडिटोरियम ठाणे, मुद्दामून नाव घेतो कारण तिकडे दोन्ही कार्यक्रमाच्या वेळी दोन्ही कार्यक्रमाच्या वेळी लाईट गेलेला. सो पाच पाच दहा दहा मिनिटाचा ब्रेक आम्हाला घ्यावा लागला.
नाही, आपण किती वेळा असं झालंय की लाईट गेले,
पण अ,
लाईट गेली आणि आपण
पूर्ण बंद झालंय, पण
बंद
सगळे पुढे
आम्ही
झाल्या
गेलोय.
अकोस्टिक गात राहिलोय आणि पुढे येऊन आम्ही लोकांसमोर हे गायलोय आणि लोकांना कळलंय की ह्यांचे ह्यांचं सगळं इलेक्ट्रिसिटी गेलेली आहे, त्यामुळे आता कुठलं इन्स्ट्रुमेंट, तर ते आमच्याबरोबर गायलेत तो आवाज तेवढा मोठा करायला.
गात आणि ऑडियन्स गात आहे. हो,
त्यामुळे या प्रॉब्लेम्सला असंच फेस करतो आम्ही.
येस.
आणि असेच प्रॉब्लेम, लहान प्रॉब्लेम्स नाही आहेत, जे काय तर ते मेजरच.
येस,
पण छानपैकी टॅकल करता तुम्ही आणि ऑडियन्सला तिथपर्यंत पोहोचवलंय आणि अनेक लहान मुलं सुद्धा ऑडियन्स तयार होतोय तुमचा दिवसेंदिवस. काय एकंदरीत भावना आहे तुमच्या?
लहान मुलं तयार होतात याच्यातली सगळ्यात ही म्हणजे याच्याहून दुसरी मोठी चांगली भावना नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांच्यापेक्षा त्यांचे आई बाबा त्यांना घेऊन येतात, ही त्याच्याहून जास्त चांगली भावना. कारण आम्हाला पण आमच्या प्रत्येकाच्या आईबाबांनी कुठल्या तरी कार्यक्रमाला घेऊन गेलेत आणि तिथे ऐकवलंय आणि मग ते ऐकून आम्ही इन्स्पायर होऊन आज हे करू शकतोय. त्यामुळे त्यांना आवडतंय is the best thing. समाधान ही भावना आहे.
येस, नक्कीच. बरं, thank you so much. पण शेवटी जाता जाता Abhang Repost आहे त्यामुळे येस, <laughs>
डन. लहानपण देगा देवा लहान.
देगा देवा लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
धन्यवाद.
Thank you, thank you so much.
thank you, thank you.